नमस्कार प्रेक्षकांनो, सध्या तुम्हाला माहितीच असेल की पारो आणि सावलीची जणू सावली या मालिकेचा महासंगम या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे आणि त्याच्यानुसारच एक तासाचा महाभाग इथे संगम करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार पार्टी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिले असेल की होताना सुद्धा दिसत आहे. आणि पार्टीमध्ये खूप पारू आणि स्पेशली सावलीचाही खूप प्रचंड अपमानसुद्धा होतो. परंतु या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळते लग्नाची बोलणी सोहमची वगैरे या ठिकाणी करण्यात येताना आपल्याला दिसत आहे आणि त्याच्याविषयी संभाषण झाल्यानंतर तिलोत्तमा लग्न करण्याचा निर्णयसुद्धा सोहमचा या ठिकाणी आपल्याला घेताना दिसत आहे आणि ती पोरगी पण खूप खुश होते. तिला काही करून या ठिकाणी सोहमशी लग्न करायचंच असतं, परंतु या ठिकाणी सोहमला बिलकुल या गोष्टी मान्य नसतात, बिलकुल आवडलेल्या नसतात. आणि ते दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सकाळी तुम्हाला पाहायला मिळेल की तिलोत्तमाला अहिल्यादेवीचा फोन येतो आणि ती प्रचंड भडकली असते. तुम्ही इथे आमच्या इथे आले, घरच्या आसपास आले आणि तुम्ही या ठिकाणी आमच्या घरी आले नाही, त्याच्यामुळे ती या ठिकाणी इथे आपल्याला नाराज झालेली दिसते. तेव्हा ती बोलते, असं कसं आहे, तुझ्या इथे येणार आसपास आणि तुझ्याजवळ येणार नाही असं होणार आहे का? तेव्हा ती बोलते, म्हणजे काय, म्हणजे आम्ही इथंच आहो, गेलेलो नाही आणि तुला एक खूप महत्त्वाचे गुड न्यूज सांगायचे आहे, असं सुद्धा ती या ठिकाणी अहिल्यादेवीला बोलताना इथे आपल्याला दिसते. त्यानंतर काय झालं सांगा ना, माझ्या मुलाचं मी लग्न ठरवलं आहे, खूप मोठी फॅमिली आहे, बिझनेसमॅन आहे आणि त्यांनी आम्ही देव मंदिरात बोलवले, याच्याविषयी थोडं देवाचा आशीर्वाद वगैरे सगळ्या गोष्टी घ्यायच्या. तर एक काम कर, तू तुझ्या पोरांना सगळ्यांना घेऊन तिथेच ये, आपण सगळं तिकडेच भेटूया, असं हे या ठिकाणी बोलताना ते आपल्याला दिसत आहे. आणि त्यानंतर खूप खुश होते आणि सगळे गप्पा वगैरे या ठिकाणी दोघी मारताना दिसतात. ठीक आहे, काय हरकत नाही, मी नक्की येणार, तू बोलवलं आहे ना तुझ्या मुलाच्या आनंदात मी येणार नाही असं होणार आहे का, 100% येणार, असं अहिल्यादेवी बोलते. आणि मग दुसऱ्या दिवशी मंदिरात या ठिकाणी जाण्याचा यांचा प्लॅन वगैरे ठरताना सुद्धा इथे आपल्याला दिसत आहे. आणि या सगळ्या गोष्टी ठरल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला पाहायला मिळेल की सोहम खूपच अस्वस्थ असतो. त्याला काही करून हे लग्न करायचं नसतं, कारण त्याचं या ठिकाणी फक्त आणि फक्त या तारावर प्रेम असतं. त्याच्यामुळे तो स्पष्टपणे ठरवतो की काही करून आईकडे जाणार आणि या लग्नाचा स्पष्टपणे नकार देणार, मला लग्न करायचं नाही म्हणून. आणि त्या तिलोत्तमा तिच्या रूममध्ये बसलेले असते आणि सोहम त्या ठिकाणी येताना दिसतो आणि सोहम बोलतो की हे बघ आई, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा हा बाळा बोल ना, काय महत्त्वाचं आहे? तेव्हा तो सांगतो की मला मला हे लग्न करायचं नाही आहे म्हणून. तेव्हा तिलोत्तमा भडकते, का लग्न करायचं नाही, कारणं विचारते ते. तेव्हा तो काहीच बोलत नाही, ताराविषयी काय बोलत नाही, मला काही करून हे लग्न करायचंच नाही आहे असं सुद्धा बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसते. माझं त्या मुलीवर प्रेमच नाही आहे किंवा मला ती मुलगी आवडतच नाही, तर त्या मुली मी का लग्न करू, असं सोहम या ठिकाणी आपल्याला बोलताना दिसतोय. त्यानंतर मग या ठिकाणी तिची आई बोलते, हे बघ, मी जे काही करते ना फक्त आणि फक्त तुझ्या भल्यासाठी करते. सारंगच्या बाबतीत तू बघितलंय कसं झालं काय झालं, त्याच्यामुळे मी कोणतीही रिस्क घेऊ शकत नाही. आणि तू सध्या ना एवढा मोठा झाला नाही की तू तुझ्या चांगल्याचा किंवा भविष्याचा आणि तुझ्या काय चांगलं आहे काय वाईट आहे याचा तू निर्णय घेऊ शकतो. त्याच्यामुळे तुझ्या वतीने मला सगळ्या गोष्टीचा निर्णय घेणं भाग आहे, असं सुद्धा ती तिलोत्तमा बोलताना दिसते. हा सोहम खूप समजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी तिलोत्तमाला करतो, परंतु तिलोत्तमा ऐकतच नाही. माझा निर्णय पक्का आहे, सारंगच्या बाबतीत जे झालं ते तुझ्या बाबतीत होऊ देणार नाही. आणि जे काही ती फॅमिली आहे ती खूप मोठी बिझनेसमॅन आहे. तुझं लग्न झालं तर तू खूप खुश राहील ती मुलगी या घरामध्ये आल्यानंतर. सोहमचं ही तिलोत्तमा काहीच ऐकत नाही. या बाबतीत मी आता तुझं काहीच ऐकणार नाही, उद्या मंदिरात जायचं आहे, जा लवकर, असं बोलताना या ठिकाणी सारंगसुद्धा या ठिकाणी इथे येताना आपल्याला दिसतोय. तोही तिलोत्तमाला खूप समजवण्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करताना आपल्याला दिसतोय, परंतु तिलोत्तमा या ठिकाणी सारंगचं सुद्धा काहीच ऐकत नाही आणि त्याच्यामुळे सारंगलाही काही करता येत नाही आणि सोहम नाराज होऊन जातो आणि सारंगसुद्धा तिथून जाताना आपल्याला दिसतोय. यानंतर हा सोहम या ठिकाणी बाहेर येऊन उदास बसलेला असतो आणि सारंगसुद्धा या ठिकाणी त्याजवळ येताना दिसतंय आणि त्यालाही समजवण्याचा खूप प्रयत्न करतो. तेव्हा माझं त्या मुलीशी लग्नच करायचं नाही आहे, माझं त्याच्यावर प्रेम नाही आहे, असं तसं बरंच या ठिकाणी समजवण्याचा तो सारंगला प्रयत्न करतो. परंतु सारंग बोलतो, हो सगळं कळतंय, पण आईच्या शब्दापुढं मी जाऊ शकत नाही, तिला जास्त समजू शकत नाही. मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला पण ती आता काही ऐकत नाही आणि सारंगही इथं काही करू शकत नाही. आणि सावलीला पण या गोष्टी कळल्यानंतर तिलाही खूप दुःख होतं. तिलाही माहीत असतं की या सोहमचं तारावर खूप प्रेम आहे, पण तीही खूप समजूतपणे तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण काही गोष्टी होणार नसतात. सावलीचं थोडी तिला तुम्हाला ऐकणार आहे. त्याच्यामुळं सोहम प्रचंड नाराज झालेला असतो आणि आईच्या शब्दापुढं त्याला काय जाण्याचा विषयच नसतो. त्याच्यामुळं दुसऱ्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळते सगळेजण छानपैकी तयार होऊन मंदिरात जाताना दिसत आहेत आणि मग दुसरीकडे इथे अहिल्यादेवीसुद्धा या ठिकाणी इकडे आपल्याला निघताना दिसतंय. परंतु या ठिकाणी दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हा जो प्रीतम आहे आणि प्रियामध्ये प्रचंड वादविवाद झालेले असतात. प्रीतमच्या बाबतीत काही गोष्टी कळल्यानंतर प्रीतमवरचा जो काही प्रियाचा विश्वास असतो तो डळमळीत झालेला असतो. दोघांमध्ये खूप फूट आणि दरी निर्माण झालेली असते. दुरावा या ठिकाणी आपल्याला निर्माण होताना दिसतोय. हा प्रीतम खूप समजवण्याचा प्रयत्न करतोय की माझा तसं काही नाही आहे, तू माझं समजून घे. त्यावर ती बोलते, तू ज्यावर विश्वास ठेवायचा आहे पण डोळ्याने जे काही गोष्टी दिसत आहेत त्या मी कशा नाकारू.
तू जुन्या प्रेमात वाहत गेला आणि सगळ्या गोष्टी झाल्या तेव्हा मला आणि तू बोलते मला कोणत्याच गोष्टी आठवत नाही, काहीच आठवत नाही, असं कसं काय करू शकते? माझ्या डोळ्यावरच मी विश्वास ठेवला ना. तेव्हा प्रीतम बोलतो प्लीज माझ्यावर विश्वास ठेवून बघ. पण ही प्रिया ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. ज्या काही गोष्टी दिसल्या, ज्या काही गोष्टी पाहण्यात आल्या त्यामुळे ती या प्रीतम प्रचंड नाराज झालेली दिसते आणि दोघांमध्ये या ठिकाणी नात्यामध्ये आपल्याला फूट पडताना सुद्धा ते सगळ्यांना मालिकेत इकडे आपल्याला दिसत आहे. यानंतर मग इथे पारोसुद्धा या प्रियाला समजवण्यासाठी आपल्याला येताना दिसते. प्रिया मॅम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, माझा प्रीतमवर पूर्णपणे विश्वास आहे, तो असं कधीच कोणत्याच चुकीच्या गोष्टी करू शकत नाही. तेव्हा ती बोलते माझा पण ते विश्वास आहे, पण जे दिसते, ज्या गोष्टी दिसत आहेत त्या कशा काय ना करू शकते. तेव्हा या ठिकाणी ती प्रिया पुढे बोलते की हे बघ, त्याच्याशी मी लग्न केलं त्याच्या आधी त्याचा भूतकाळ मी सगळा या ठिकाणी माहीत होता, पण आता सगळ्या गोष्टी वेगळ्या. तेव्हा ही पारो समजवण्याचा प्रयत्न करते की तुम्ही विश्वास ठेवा, प्रीतम भाऊ असं कधीच करू शकत नाही. त्याच्यामुळे आता याच्या नात्यामध्ये काय होते ते काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे नंतर या ठिकाणी आता तुम्हाला पाहायला मिळते मंदिरात आलेले असतात, हे अहिल्यादेवी आधी चालले असते. त्यानंतर तिलोत्तमा वगैरे सगळी फॅमिली आपल्या येत्या दिसतात, ते एकमेकांना भेटताना दिसतात, खूप दिवसांनी भेटतात, सगळं काही खूप छान आहे. हे गप्पा वगैरे खूप मारताना दिसतात. त्यानंतर मुलीची फॅमिली जी काय आहे, ज्याच्या सोमशी लग्न वगैरे होणार असतात, ती फॅमिली आपल्याला इथे येताना दिसतात. त्यानंतर मग त्याचा बाप जो आहे मुलीचा, त्याचा भाऊसुद्धा त्या ठिकाणी येताना दिसते, गप्पा वगैरे मारताना दिसतात. परंतु अहिल्यादेवी वरती मंदिरात दर्शनासाठी आपल्याला जाताना दिसते आणि खाली आल्यानंतर त्याला बघून प्रचंड धक्का बसताना दिसतोय. हे काय आहे, हे कोण आहे, ही फॅमिली कोण आहे असं ती मेंदळांना विचारते. तेव्हा कोणी म्हणजे याच फॅमिलीसोबत आम्ही लग्न जुळवलं आहे, ही मुलगी आहे, हिच्याशी आम्ही लग्न ठरवलं. तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसतो आणि बोलते की नाही, हे लग्न तुम्ही करू नका. तेव्हा मेंदळाला पण खूप मोठा धक्का बसतो. ते लोक आम्हाला का असं काय बोलते तुम्ही, असं काय बोलते, काय नाही, हा माणूस कोण आहे माहिती आहे का, हा खूप मोठा IT officer आहे आणि सगळ्यात मोठा भ्रष्ट ऑफिसर आहे आणि आम्हाला या माणसाचे आणि याच्या कुटुंबाचे खूप वाईट अनुभव आले, त्याच्यामुळं तू या कुटुंबाशी बिलकुल लग्न करू नको, मुलगी देऊ नको असं सुद्धा बोलताना या ठिकाणी ते आपल्याला दिसतं. त्यानंतर तिलोत्तमासुद्धा अहिल्यादेवीवर तिचा पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला विश्वास दिसतोय आणि त्याच विश्वासामुळे या ठिकाणी ते स्पष्ट सांगते, आम्ही तुमच्या घरात मुलगा म्हणजे तुमच्या मुलीशी लग्न आमचा मुलगा करू शकत नाही, हे लग्न मोडलं म्हणून समजा. आणि यानंतर मग या ठिकाणी पुढे पाहायला मिळेल की इकडे ते पोरगी तर प्रचंड भडकते, आधीच ते खूप घोबंडी असते, असं कसं तुम्ही लग्न मोडणार, प्रचंड तमाशासुद्धा करताना दिसतो. तोही ते समजवण्याचा प्रयत्न करतो, पण ही तिलोत्तमा काय ऐकत नाही, लग्न मोडलं म्हणून निघून जाताना आपल्याला ठिकाणी दिसतोय. बाप मात्र मुलीचा प्रचंड संतापताना या ठिकाणी आपल्याला इथे दिसतो. आणि हे सगळं कुटुंब मग अहिल्यादेवीच्या इथे या ठिकाणी त्या दिवशी राहण्याचं ठरवतात आणि तिकडे जाताना वगैरे आपल्याला दिसत. परंतु आतमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी ही ऐश्वर्या सावलीला अडवते. इथं यांच्या घरात मोठे आले म्हणून स्वतः लायकीत राहायचं, स्वतःची लायकी विसरायची नाही. इकडचं जिथं कुठं किचन असेल ना, आधी त्या ठिकाणी जसे किचनला झोपायची नाही, इथलं पण किचन शोधायचं आणि झोपायचं तिथं, असं बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसतं. तेवढ्यात पारूसुद्धा येताना दिसते. का तुम्ही असं का बोलताय, ते असं किचनमध्ये झोपणार नाही, ते माझ्यासोबत झोपेल, असं बोलून या ठिकाणी पारू या सावलीला तिथून आपल्याला घेऊन जाताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सारंग आणि हा आदित्य आणि दुसरीकडे पारू आणि सावली एकमेकांशी गप्पा वगैरे मारत असतात. आणि सावली या ठिकाणी पारूशी जे काही सारंगविषयी गोष्टी आहे किंवा पारू या ठिकाणी जे काही आदित्यविषयी गोष्टी खूप छानपैकी गप्पा वगैरे जुन्या आठवणी रमताना दिसतात. आणि सारंगसुद्धा या ठिकाणी आदित्यशी बोलताना दिसतो, तुझी जी अवस्था तशी माझी पण आहे, माझं पण त्याच गोष्टी सगळ्या झाल्यात, असे ते गप्पा वगैरे खूप छानपैकी मारताना वगैरे आपल्याला दिसत आहे. परंतु या ठिकाणी पुढे पाहायला मिळेल की तुम्हाला त्यांना एक SMS वगैरे येताना दिसतो आणि पारू बिरूच्या मोबाईलवर पण SMS वगैरे येताना दिसतो. सोहम सगळ्यांना एक SMS येताना दिसतोय. चल आपण पटकन या ठिकाणी आदित्यला भेटायला पाहिजे, सारंगला भेटायला पाहिजे, त्यांना या सगळ्या विषयी सांगितलं पाहिजे, नाहीतर खूप मोठा अनर्थसुद्धा होईल, असं बोलताना या ठिकाणी ते आपल्याला दिसतं. आणि मग ते मिळून या ठिकाणी एका ठिकाणी जातात. ज्या मुलीशी सोहमचं लग्न ठरलेलं असतं ती तमाशा राडा घातलेला असतं, मी जीव देते असा ती SMS केलेला असतो. आणि मग सगळे त्याच ठिकाणी तिला अडवण्यासाठी गेलेले ते आपल्याला दिसत आहे. त्यानंतर सोहम सकट सगळेजण या ठिकाणी त्या पोरीला अडवण्याचा प्रयत्न करतात. तू खाली ये, जीव देऊन का फायदा नाही, सुसाईड करण्याचा प्रयत्न करू नको खाली. पण काही कोणाच ऐकत नाही. पारू सगळे समजून सांगतात, पण ती काय ऐकण्याच्या मनाशीच नसते. ती बोलते जोपर्यंत सोहम मला या ठिकाणी लग्नाला होकार देत नाही ना तोपर्यंत मी खाली येणार नाही, इथून मी उडी मारणार, अशी धमकी ती या ठिकाणी देत असते. सोहम बोलतो कितीही काय कर, मी काय लग्नाला होकार देणारच नाही. त्यामुळे ती अजूनच भडकताना आपल्याला दिसते. त्यानंतर आदित्य वगैरे बोलतो की तू लग्नाला होकार दे. तेव्हा सोहम बोलतो असं कसं, नाही नाही, मला लग्न करायचंच नाही, ही मुलगी आवडतच नाही, अशा मुलीशी मी लग्न का करू. तेव्हा या ठिकाणी बोलतो की नाही, एक काम कर, आत्ता फक्त लग्नाला होकार दे आणि सगळी वेळ मारून ये, नंतरचं नंतर आपण बघू. त्यानंतर मग नाईलाजाने हा सोहम तिला लग्नाला होकार वगैरे देताना दिसतोय. त्यानंतर मग मुलीची समजूत काढून तिला खाली आणताना दिसत आहेत. आणि त्यानंतर सगळेजण तिच्या वडिलांच्या या ठिकाणी आपल्याला घरी जाताना दिसत आहेत. आणि ती आनंदामध्ये बोलते, सोहमने मला लग्नाला होकार दिला, तो माझ्याशी लग्न करायला तयार आहे.
असं ती स्पष्ट शब्दात सांगताना या ठिकाणी वडिलांना दिसते. त्यानंतर कोण बोललो तुझ्याशी मी लग्न करणार आहे? तेव्हा तू तर बोलला ना, ते जबरदस्तीच होतं, फक्त तुझा सुसाईड करायला गेलते ना, तुझा जीव वाचवण्यासाठी मी ते सगळं खोटं बोललो, मी काय तुझ्याशी लग्न करणार नाही. तेव्हा असं फसू नको, तू कबूल केलं. तेव्हा काय नाही कबूल केलं. बाप पण भडकतो, तू काय सुसाईड करायला गेली का? तेव्हा ती काय बोलत नाही आणि मग ती सोहमलाच दोष देते. तेव्हा पारूमध्ये येते, तिच्या कानाखालीच मारते, बस झाले तुझी नाटकं, तुला काय वाटतं हे तू तमाशे केले, हा सगळा फालतूपणा केला म्हणून काय तुझ्याशी जबरदस्ती लग्न करायचं काय? तुम्हाला जर असं वाटत असेल ना तर हे सगळं या ठिकाणी होणार नाही, असं ते ठणकावून सांगते. आणि तिच्या बापाला पण घाबरते. मुलाचे किती हट्ट करायचे, मुलीचे किती हट्ट गोष्टी करायचे ना, ते बापाच्या हातात असते. मुलीने प्रत्येक गोष्ट मागितली दिली ठीक आहे, पण ती काय मागते काय नाही त्या गोष्टी बघायला पाहिजे ना. वस्तू परतो ठीक आहे, पण माणसांच्या बाबतीत पण ती हे करायला पाहिजे, बाप म्हणून तुम्हाला समजायला पाहिजे, असं पारू भडकताना इथे आपल्याला दिसत आहे. तुझी ही नाटके जी काय आहे ना ते बंद करायची, असं ठणकावून पारू तिला सांगताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि परत आमच्या नादी नको लोक, सोहमच्या नादी लागूच नको, हे काय लग्न होणार नाही आणि सोहम करणार नाही असं ठणकावून सांगताना दिसते. आणि त्या ठिकाणी निघून जाताना इथे आपल्याला दिसते. त्यानंतर ती पोरगी म्हणते आता मी ह्यांना सोडणार नाही. प्रचंड भडकलेली सुद्धा या ठिकाणी इथे ते आपल्याला दिसत आहे. आणि सगळेजण मग तिथून निघून जाताना आपल्याला दिसतात. त्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की ताराला तिच्या आईने जो काही निर्णय घेतला आहे तो तिला बिलकुल मान्य नसल्याने ती आता रात्री घर सोडून जाण्याचा प्रयत्नसुद्धा करताना दिसते. आणि याचसाठी ते रात्री तुम्हाला पाहायला मिळेल की आईच्या रूममध्ये येताना दिसते आणि मोबाईलच्या इथंच झोपलेली ती असते ना, तर काहीतरी करताना दिसते आणि तिथून मग या ठिकाणी बाहेर पडते. पण तिचा ओढणी तिथं अडकते. तिला वाटतं आई जागी झाली की काय, प्रचंड घाबरते. बघते तर त्या ठिकाणी पदर तिचा या ठिकाणी ओढणीचा अडकलेला असतो. त्यानंतर मग ती या ठिकाणी कसंबसं पदर या ठिकाणी काढून तिथून या ठिकाणी निघताना दिसते आणि ही भैरवी तिथे झोपलेली दिसते. त्याच्यामुळे आता पाहू सावलीची जणू सावली आणि पारू या मालिकेच्या महासंगममध्ये यापुढे अजून आपल्याला काय काय पाहायला मिळते. अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता.